बाळंत झालेल्या आपल्या पत्नीला आणि बाळाला बार्शी येथे भेटायला निघालेल्या सलगरा येथील 37 वर्षीय युवकाचा बसच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग तुळजापूर रस्त्यावरील बारूळ पाटीजवळ मंगळवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. कार आणि बसचा समोरासमोर भीषण अपघात झाला. यात कार चालक जागीच ठार झाला तर 12 जण जखमी झाले असून त्यांच्यावर तुळजापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तुळजापूरहून उमरग्याकडे निघालेल्या बसला तुळजापूरच्या दिशेने निघालेल्या भरधाव वेगात असलेल्या कारने जोराची धडक दिली. सलगरा येथील समाधान अर्जुन लोमटे वय 37 या नावाचा कार चालक जागीच ठार झाला, तर बसमधील 12 जण जखमी झाले आहेत. मृत लोमटे हे स्वतः कार चालवत होते. सुट्टी असल्याने स्वतःची कार घेऊन बार्शी येथे बाळंत झालेल्या आपल्या पत्नीला भेटण्यासाठी ते निघाले होते. दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. कळंब उमरगा ही एसटी बस तुळजापूरहून उमरग्याच्या दिशेने जात होती. बारूळ पाटीजवळ समोरून वेगाने येणाऱ्या कारने बसला समोरासमोर जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले आणि जखमींना वाहनांमधून बाहेर काढले. जखमींना तातडीने तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.